पहिल्याच पावसामुळे शहरात 100 कोटी रुपये निधी खर्चून केलेल्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. या 100 कोटी रुपयांच्या रस्त्यांमधून आउटपुट काहीच निघणार नाही याची शक्यता आम आदमी पार्टीनं याआधीच वर्तवली होती. 100 कोटींपैकी फक्त 45 कोटी रुपयेच रस्त्यांवर खर्च झाला असल्याचा आरोप आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी माध्यमांशी बोलताना केलाय. तसंच याला महापालिका, ठेकेदार जबाबदार असून सर्वात जास्त राजकीय नेते जबाबदार असल्याचाही आरोप त्यांनी यावेळी केलाय.
आम्ही पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की 100 कोटीमध्ये प्रत्यक्ष रस्त्यासाठी किती वापरले जाणार आहे आणि त्याचं कॅल्क्युलेशन साधारणपणे असं आहे, 18% हे ज्यांनी 100 कोटी मंजूर केलेले आहेत, प्रशासकीय अधिकारी असू देत किंवा राजकीय नेते असू देत, यांच्यासाठी त्याच्यातले 18% काढून ठेवले. रॉयल्टीसाठी साधारणपणे आणि इतर टॅक्सेससाठी 10 ते 12% काढून ठेवलेले आहेत. जो कॉन्ट्रॅक्टरचं मार्जिन आहे त्याच्यासाठी 10 ते 12% त्यांनी काढून ठेवलेले आहे. याचा जर हिशोब केला तर 100 कोटीपैकी फक्त आणि फक्त 45 कोटीच कामावर तुम्हाला खर्च झालेले दिसणार. म्हणजे 100 कोटीचं बजेट आहे ते निम्म्यानं जर आलं तर पहिल्या पावसामध्ये रस्ते हे खड्डे पडणार आहेत, रस्त्यावरची जी खडी आहे ती उखडून जाणार आहे, हे त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं आणि याच्या विरोधात आम्ही मोठा लढा उभा केला. साधारणपणे रस्त्याचा पंचनामा करून त्याच्या कोर काढल्या आणि कोर काढून त्या तपास, महानगरपालिकेचा कोरचा रिपोर्ट अजून आलेला नाही, पण आमचा मात्र रिपोर्ट तयार आहे. तर 100 कोटीचा हा घोलमाल आहे आणि याच्यामध्ये फार कमी पैसे रस्त्याच्या कामावर खर्च झाल्यामुळं, निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं जो काही रिझल्ट आता येतोय आपल्याला, हा रिझल्ट म्हणजे जो आम्हाला अपेक्षित होता तसाच आहे. आणि याच्या विरोधात फौजदारी दाखल करावी का, न्यायालयात जावं का, का आंदोलनाची अजून तीव्रता वाढावी, अशा पद्धतीची चर्चा आमच्यात सुरू आहे आणि लवकरच त्याबद्दलची भूमिका आम्ही घेणार आहोत.
जबाबदार महापालिका किंवा ठेकेदार?
जबाबदार एका व्यक्तीला आपण धरू शकत नाही. महानगरपालिका तर 100% जबाबदार आहेच, ठेकेदार सुद्धा जबाबदार आहे आणि त्याच्यापेक्षा या सगळ्या सिस्टीमवर लक्ष ठेवणारे राजकीय नेते आहेत ते सगळ्यात जास्त जबाबदार आहेत.